मी इथं उपस्थित सर्वांच्या लक्षामध्ये एक गोष्ट आणू इच्छितो.
बरोबर.
विधानसभेच्या इलेक्शनच्या नंतर आपल्या परभणीमध्ये जातीय ध्रुवीकरणाला सुरुवात होण्यासारखे काही राजकीय नेत्यांचे स्टेटमेंट येत आहेत. त्याच्यामध्ये प्रकर्षाने एका जातीला टार्गेट करण्यासारखे तुम्ही सगळ्यांच्या जवळपास लक्ष असेल, सोशल मीडियावर काही नेत्यांचे भडकाऊ स्टेटमेंट या विधानसभेच्या इलेक्शनच्या नंतर येत आहेत. त्याच पार्श्वभूमीवर 10 तारखेला जो सकाळी मोर्चा होता, लोकशाहीमध्ये सर्वांना मोर्चा आंदोलन करण्याचा बिलकुल अधिकार आहे, पण माझी प्रशासनाला विनंती आहे, हे प्रकार जो घडला त्याच्या अगोदर त्या मोर्चामध्ये ज्या ज्या लोकांची भाषणं झाली त्या सर्व लोकांच्या भाषणाच्या क्लिपची आपण सर्वांनी चौकशी करावी. कारण तो व्यक्ती ज्याने हे केलंय तो गावातून मोर्चासाठी आला होता, मोर्चामध्ये सामील होता आणि तिथल्या सगळ्या गोष्टी ऐकल्याच्या नंतर त्या मोर्चामधल्या काही लोक असतात कमी बुद्धीची, त्याप्रमाणे त्या व्यक्तीनं तिथं येऊन जे प्रकार केला त्याला ह्या मोर्चाची किनार आहे असं मला वाटतंय.
हॅलो. या मागे या.
त्यामुळे मी प्रशासनाला विनंती करतो की आपण अगोदर त्या मोर्चामध्ये झालेल्या भाषणाच्या क्लिप आपण सगळ्यात अगोदर चौकशी केली पाहिजे. दुसरी गोष्ट, मी कोतवाली एरियामध्ये राहतो साहेब. मी कोतवाली एरियामध्ये माझ्यासोबत जोपर्यंत मोर्चा होता तोपर्यंत कोतवालीचे PI माझ्यासोबत होते, ननवरे साहेब, मी त्यांच्यासोबत होतो. सगळ्या महिला त्यांच्यासमोर मी काढून दिल्या, सगळ्या मोर्चावाले पोरं मी माझ्या एरियामध्ये काढून दिले, पण माझं सुद्धा 2 FIR मध्ये नाव आहे. आता नवा मोंढा एरियामध्ये मी गेलोच नाही, तिथं नाव कसं येतं माझं? ननवरे साहेब होते का तुम्ही साक्षीदार? मी तुमच्यासोबत होतो. इकडं अर्जुन बोलायलो, मी नन्नवरे साहेबासोबत होतो दिवसभर, त्यांच्यासोबत ते परेशान झाले, त्याला नेऊन पाणी मी दिलं आणि माझं सुद्धा 2 FIR मध्ये नाव आलेलं आहे. म्हणजे मुद्दामून हे टार्गेट करण्यासारखा प्रकार झाल्याचं आम्हाला दिसून येतंय. मी प्रशासनाला विनंती करतो, आता इथं बसलेले जे काय आमचे ज्येष्ठ कार्यकर्ते आहेत, आमचे नेते आहेत, विजय वाकोडे साहेब असतील, बाकी सगळे असतील, खरंच इथं बसलेल्या प्रत्येक व्यक्तीला असं वाटतंय का बरं ह्या लोकांनी भडकून देण्याचं काम केलं असेल म्हणून? म्हणजे ज्या आम्ही जे सावरणारे होतो, आवरणारे होतो पब्लिकला, त्यांचे सगळ्यात अगोदर नाव आले. म्हणजे आता हिच्यामुळं काय व्हायलंय साहेब, पुन्हा समाजामध्ये चुकीचा मेसेज चाललाय. ही या राखाखाली खूप मोठी धग अजून थांबलेली आहे साहेब. असे FIRच्या कॉप्या जरी सोशल मीडियावर येत राहिल्या तर अजून उद्रेक व्हायला काही कारण लागणार नाही. मी तुम्हाला या ठिकाणी प्रकर्षाने तुमच्या लक्षात आणून देतो. कारण आता काय मेसेज समाजामध्ये चाललाय की ज्या नेत्याला आपण नेते म्हणून आपण पुढे करतो त्याच नेत्याला जर अडकून टाकलं तर मग आता समाजामध्ये या बाबतीमध्ये चुकीचा मेसेज चाललाय. प्रशासनाला विनंती आहे, जो प्रकार झाला तो चुकीचा आहे, पण त्या चुकीच्या माध्यमातून सुद्धा अजून काही चुकीचा पुन्हा मेसेज समाजामध्ये जाऊ नये आणि जी काही थोडीशी शांत झालेली रग आहे ती पुन्हा पुढे येण्याचं काम होऊ नये, एवढीच विनंती प्रशासनाला मी करतो. आणि सगळ्यात अगोदर पुन्हा एकदा सांगतो, त्या मोर्चामध्ये ज्या ज्या लोकांचे भाषणं झाले त्या व्हिडिओ क्लिप अगोदर आपण सगळ्यांनी चौकशी केली पाहिजे. मी अशी प्रकर्षाने आपल्याला विनंती करतो. जय भीम, जय Maharashtra.